नमस्कार, या ठिकाणी आपण आता माधवनगर भागामध्ये आहोत. अ, येथे बुधगाव अ, जिल्हा परिषद गटाच्या भाजपच्या अधिकृत उमेदवार अ, ज्योती भालचंद्र होसमणी, त्याचबरोबर माधवनगर पंचायत समिती गण भाजपच्या अधिकृत उमेदवार अमृता विजय गावडे हे दोन उमेदवार आपल्या सोबत आहेत. यांचं एक विकासाचं विजन देखील आहे. त्याचबरोबर केंद्रात, राज्यात आणि अ, जिल्ह्यात देखील भाजपची सत्ता असल्यामुळे निधी यायला कुठेच कमतरता अशी आपल्याला जाणवत नाही आणि त्यामुळे या भागातला जो विकास आहे तर तो चांगल्या पद्धतीने झालेला आहे. बुधगाव असू दे, कर्नाळ, माधवनगर अ, ही जी आजूबाजूची जी गावं आहेत तर या ठिकाणचा विकास देखील भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने झालेला आहे. त्यामुळे या ठिकाणी ज्या महिला आहेत तर आता ओबीसी महिला हा गट पडल्यामुळे या ठिकाणी महिला उमेदवार आहेत आणि इथे आपण पाहतोय अ, तरुण तडफदार आणि ज्या युवती आहेत तर त्या सुशिक्षित आहेत, म्हणजेच इंजिनिअरिंगचं शिक्षण त्यांचं पूर्ण झालेलं आहे, फॅशन डिझायनर आहेत त्या.
फॅशन.
त्याचबरोबर औद्योगिक वसाहतमध्ये सेंट्रिफ्युगल पंप म्हणजेच अ, साखर कारखान्याला लागणारे जे पंप आहेत हे बनवण्याचा त्यांचा स्वतःचा कारखाना आहे. उच्च शिक्षित आहेत, त्याचबरोबर स्वतःच्या स्वतः एक स्वतःची कार ड्राईव्ह करू शकतात. म्हणजेच कुठल्याही वेळी कोणत्याही क्षणी अडचण असेल तर त्या कुठंपर्यंत अ, सुद्धा अ, स्वतः वैयक्तिक पोहोचू शकतात. म्हणजे या पद्धतीच्या या ज्योती होसमणी, त्याचबरोबर अमृता गावडे या देखील अ, तितक्याच होतकरू आहेत. अ, महिला बचत गट असू देत किंवा इतर कोणत्याही माध्यमातून त्या महिलांच्या संपर्कात आहेत. त्यामुळे इथं आपण पाहतोय की यांच्या पाठीमागे देखील मोठा असा जनसमुदाय आहे. या ठिकाणी एक विकासाचं जे धोरण घेऊन ते उभारलेले आहेत तर त्यांच्याकडून आपण थोडक्यात जाणून घेऊया. अ, ज्योतिताई नमस्ते, आपण सांगा
नमस्ते नमस्ते, माझं नाव ज्योती होसमणी. आत्ता बुधगाव गट सत्तावन्न इथून मी जिल्हा परिषदसाठी उभारलेली आहे भाजपा भाजपा या ह्याच्यामध्ये.
आपल्या विकासाचं विजन काय आहे? म्हणजे आपण ज्या अ, कारणासाठी ही उमेदवारी घेतलेली आहे आणि निवडणुकीच्या रिंगणात आता उतरलेला आहात, अ, तर मागच्या वेळी देखील आपल्या अ, या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची सत्ता होती, त्यातली बरीच कामं झालेली आहेत, काही अजून प्रलंबित असतील तर त्याबद्दल आपण सांगा.
आता सध्या तरी विजन एवढंच आहे की जिल्हा परिषद मार्फत जे आपल्याला योजना येतात त्या म्हणजे प्रत्येक महिलेपर्यंत, म्हणजे माझं मोस्टली महिलेसाठी जास्त काम करायची इच्छा आहे, तेव्हा प्रत्येक महिलेपर्यंत ते त्या योजना पुरतील, म्हणजे जातील, त्यांच्यापर्यंत पोहोचतील, यासाठी मी सध्या तरी ट्राय करेन.
अ, या ठिकाणी बघतोय की बऱ्यापैकी अ, ऊस शेती पण आहे आणि अ, वेगवेगळ्या पिकं ह्या भागात आपली पो-, अ, पिकवली जातात. म्हणजे हा जो भाग आहे आपला जो जिल्हा परिषद अ, अ, गटामध्ये जी छोटी मोठी गावं आहेत तर ती अ, शेतकरी शेतीप्रधान गावं आहेत.
शेतकरी
तर शेतकऱ्यांसाठी पीक पिकवलं जातं, परंतु त्यांच्या उत्पादनाला एक अ, उत्कृष्ट अशी बाजारपेठ मिळत नाही आणि अ, ती मिळत असेल तर दलालाच्या मार्फत अ, तिथून त्यांना पैसा कमी येतो. म्हणजे अ, आपण अ, सध्या बघितलं तर शेतकरी हा प्रत्येक अ, लाभापासून देखील वंचित आहे. त्याचबरोबर अ, त्यांच्या पिकाला सुद्धा योग्य तो भाव मिळत नाही. तर यासाठी आपले प्रयत्न काय असतील?
अ, आता आता ह्याचा तरी एवढा एवढा मी अजून विचार केला नाही आहे, तरी त्यातून पण मी असं सांगते की आपल्याला जे शेतकऱ्यांना जितपत म्हणजे योग्य त्यांचा मोबदला मिळेल, म्हणजे मिळायला पाहिजे, हे आता मी वरून जेवढ्या योजना असतील त्यांना बँकेकडून लोन किंवा सबसिड्या किंवा जे काय असेल ते मी मोस्टली त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा पण प्रयत्न करते.
अ, बेडग औरग या ठिकाणी आपण बघितले की जिल्हा परिषदच्या शाळा फुल्ली इक्विपमेंट असलेल्या, म्हणजे अ, व्यवस्थित सगळ्या साधनांनी युक्त अशा आहेत. त्यामुळे प्रायव्हेट शाळेमध्ये जाण्यापेक्षा जिल्हा परिषदमध्ये त्यांचा पट देखील वाढलेला आहे.
जिल्हा परिषद
आपल्या भागात सुद्धा तशा काही शाळा आहेत, तर अ, त्या इतक्या डेव्हलप झालेल्या नाहीत, त्याबद्दल आपण काय सांगाल?
डेव्हलप झालेल्या नाही आहेत म्हटल्यापेक्षा डेव्हलप होत आहेत असं म्हणलं पाहिजे, कारण या पाच वर्षात मला तर असं वाटतं की बऱ्यापैकी अ, अंगणवाड्या वगैरे सुद्धा खूप म्हणजे डिजिटल आता सध्या तरी आमच्या वार्डातल्या पण झालेल्या आहेत, म्हणजे अंगणवाड्या डिजिटल सुद्धा आपण केलेल्या आहे. मग हळूहळू असा प्रोसेस होऊन जाईल, म्हणजे गेल्या दहा वर्षात तर खूप प्रोसेस झालेली आहे असं मला वाटतं.
अ, तर या होत्या ज्योती भालचंद्र होसमणी या जिल्हा परिषद गटातून अ, बुधगाव या ठिकाणाहून उभारलेले आहेत. अ, आता आपल्यासोबत आहेत माधवनगर पंचायत समिती गणातून उभारलेल्या अमृता विजय गावडे. अ, महिला बचत गटाच्या संपर्कातून त्या महिलांच्या जास्तीत जास्त सान्निध्यात असतात, परंतु.